नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशचे जे काही व्यापारी आहेत ते सहा लाख मेट्रिक टन कांदा त्यांची रिक्वायरमेंट आहे आणि भारतातील नाफेड आणि एन सी आर यांच्याकडे तीन लाख मेट्रिक टन कांदा उपलब्ध आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डर अद्याप चालू झालेली नाही आहे, ती पंधरा ऑगस्टनंतर चालू होणार आहे असा सरासरी एक अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या कांदा बाजारभाव विषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कमीत कमी भाव हजार रुपये, जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सरासरी चौदाशे रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त तेराशे रुपये आणि सरासरी सातशे पन्नास रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे अकरा रुपये आणि सरासरी तेराशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे सत्तर रुपये आणि सरासरी बाराशे पन्नास रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव अठराशे पंधरा रुपये आणि सरासरी एक हजार एक रुपये. चांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे त्रेपन्न रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे पंच्याहत्तर रुपये आणि सरासरी तेराशे ऐंशी रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तेराशे एकसष्ट रुपये, सरासरी तेराशे रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे साठ रुपये आणि सरासरी बाराशे सत्तर रुपये. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एकोणावीसशे एक रुपये आणि सरासरी तेराशे पन्नास रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव साडेतीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे तीस रुपये आणि सरासरी चौदाशे रुपये. उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे पस्तीस रुपये आणि सरासरी बाराशे रुपये. नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे पाच रुपये आणि सरासरी तेराशे रुपये. नामपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सरासरी चौदाशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.